या ठिकाणी कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच आपण महाराष्ट्राची लोकधारा ही थीम घेऊन पुढे जातो आहे. गणेश वंदनेनं या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात करतोय आपण. Kharepatan High School चे सगळे माझे शिक्षक सहकारी, शिक्षिका सहकारी या ठिकाणी गणेशाची वंदना करतायत, आराधना करतायत. चला तर सुरुवात करूया या स्नेहबंधाच्या सांस्कृतिक सोहळ्याची गणेश वंदना.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानसुखाय गानमत्ताय गान सुखमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यबलछेत्रे गुरुधर्म सदाराध्याय गुरुपुत्र परित्राते गुरुपाखंड खंडकाय गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गन्धवन्ताय गोजयप्रकाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
एकदन्ताय
वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि
गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कळकळ कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कळकळ कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला. मंगलमयान तेजपुंज गजाननाचे रूप, मंगलमयान तेजपुंज गजाननाचे रूप, करुणा सागर चैतन्याचे हे ओंकार स्वरूप, चैतन्याचे हे ओंकार स्वरूप. दर्शनाने त्याच्या जाते सर्व दैन्य दुःख, दर्शनाने त्याच्या जाते सर्व दैन्य दुःख, चिंतामुक्त होऊन या मिळे सारे सुख, चिंतामुक्त होऊन या मिळे सारे सुख. त्याच्या दर्शनाने माझा जीव वेडा झाला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला. सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कळकळ कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कळकळ कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला.
आला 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 माझा गणराज आला,
आला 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 माझा गणराज आला,
आला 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 माझा गणराज आला,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. Thank you.